महाराज यांच्या 648व्या या जयंतीनिमित्त आज खारघर येथे एक जयंती उत्सवाचा हा जो कार्यक्रम केलेला आहे, त्या कार्यक्रमात जमलेल्या माझ्या सर्व नेते मंडळी आणि बंधू आणि भगिनींनो, खरं तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ज्यावेळी मी राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या माध्यमातून जातो त्यावेळी अनेक लोकांकडून मी असं ऐकलेलं आहे, सगळा समाज एकत्र होतो, आपला समाज एकत्र होत नाही. मी त्या सगळ्यांना या माध्यमातून सांगेल की तुम्ही खारघरमध्ये या आणि पहा, आपला समाज एकवटलेला आहे. आणि फक्त आपला समाजच नाही तर संत रविदास महाराजांनी 13व्या शतकात जे सांगितलं, संत रविदास चर्मकार समाजाचे असले तरी ते मानवतावादी विचार होते, ते क्रांतिकारी वैचारिक होते, ते वैज्ञानिक विचारांचे होते, त्यांनी कधीच जात धर्म पाळला नाही. मी त्याही पुढे जाऊन तुम्हाला सांगेन, संत रविदास महाराजांचे जे शिष्य होते 52 देशांचे राजे, ते चर्मकार नव्हते. त्यामुळं आपले जे संत शिरोमणी गुरु रविदास महाराज आहेत मानवतावादी विचारांचे होते आणि मानवता विचार त्यांनी संबंध महाराष्ट्रामध्ये असू द्या किंवा भारतामध्ये असू द्या, तो त्यांनी तो रुजवला. आज आम्ही त्यांचे अनुयायी म्हणून समाजाची सेवा करण्याचं त्या ठिकाणी काम करत असतो. आम्ही समाजाचं लेकरं असलो तरी आम्ही सुद्धा कधी जात धर्म पाहिलेला नाही. आणि ही शिकवण तुमच्या या संघटनेचे, या संस्थेचे अध्यक्ष आणि त्यांचे संस्थापक शंकरशेठ ठाकूर असतील किंवा जगदीश ठाकूर असतील, आम्ही यांच्याकडे पाहून शिकलो. ही अतिशयोक्ती नाहीये, कारण आमच्या समाजामध्येच अध्यक्ष व्हायचं असेल तर 4 ठाकूरी उभी राहतात आणि एक पण अध्यक्ष होत नाही. खेकडेची जात बोलतो ती काही ठिकाणी बघायला मिळते, खाली खेचायचं. पण अभिमान वाटतो की आगरी समाजाचा व्यक्ती चर्मकार समाजाचा हा एवढ्या मोठा जयंती सोहळा करतो, समाज एक संघटित करतो आणि आत्मीयतेने तन्मयतेने म्हणतात ना, तन मन धन, मी स्वतः ते अनुभवलेलं आहे. ज्यावेळी संत रविदास महाराजांचं मंदिर त्या ठिकाणी पाडण्याचा जेव्हा तो कार्यक्रम होत होता तेव्हा माझे बंधू जे संघटनेचे सचिव आहेत राजेंद्र कुमार कारंडे, हे तर व्याकुल झालेलेच होते, समाजाचे आहेत ना ते. अरे पण त्यापेक्षा व्याकुल जगदीश ठाकूर झालेले मी पाहिलेत. अजून यापेक्षा आपण मानवतावादी विचार कुठला असेल. आणि म्हणून या ठिकाणी ज्यावेळी मला ते बोलवतात, मी तर म्हणे मला नाही बोलवलं तरी मी यायचा प्रयत्न करतो. याचं कारण असं आहे की समाज संघटित करण्याचं काम जे शंकरशेठ ठाकूर साहेबांनी जगदीश ठाकूरकडे सोपवलेलं आहे ते खंबीरपणे ते पेलवत आहेत, पाळत आहेत. आणि अशाच कार्यकर्त्याच्या सोबत समाजाने राहणं हे उचित आहे, गरजेचं आहे. या ठिकाणी मला बोलवलं, आमच्या समाजातील काही लोक आलेत, जगदीश लाड आहेत, कदाचित नाना या ठिकाणी म्हणजे बबनराव घोलप जे माजी समाज कल्याण मंत्री आहेत ते पण त्यांना वेळ असता आता 100% आले असते, कारण ते अकोल्यामध्ये आहेत. त्यामुळं मी संघटनेच्या वतीने तुम्हाला सगळ्यांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि जगदीशजी तुमच्यासोबत आम्ही कायम आहोत. आता एका वक्त्यांनी बोलता बोलता सूत्रसंचालन करणाऱ्यांनी सांगितलं की जागेचा असा असा प्रॉब्लेम झाला आहे आणि यश आलं नाही. यश आलं नाही असा विचार नाही करायचा, कारण लहान मुलगा जन्माला तो पहिलीत जातो आणि नापास होतो, तेव्हा आपण खचून जायचं नसतं, कारण 15 वर्षांनी तो बॅरिस्टर पण होऊ शकतो. ही धमक आपल्यामध्ये आहे. संत रविदास महाराजांचं मंदिर आणि ही जागा आजच्या घडीला जरी तुम्हाला मिळाली नसेल तरी मी शाश्वत देतो तुम्हाला, खात्रीने सांगतो, संत रविदास महाराजांच्या कृपेने आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नाने आम्ही तुमच्यासोबत आहोत. एक आपण खारीचा वाटा म्हणू आमचा, पण तुमचा मोठा सिंहाचा वाटा आहे आणि तुम्ही ही जागा तुम्हाला मिळणार 100%. संत रविदास महाराज तुमच्या पाठीशी आहेत, सोबत आहेत, एवढी मी ग्वाही देतो. खचून जाऊ नका. तुम्हाला जर ज्या ठिकाणी ज्याची ज्याची आवश्यकता असेल, मग कुठल्याही पक्षाचा असो, कुठल्याही संघटनेचा असो, तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकता. समाज बांधव असू दे किंवा समाज बांधव नसू दे तरी तुम्हाला त्यांची मदत होईल. त्याचं मुख्य कारण म्हणजे तुमची निष्ठा आणि तुमचं जे ध्येय आहे ते ध्येय अत्यंत स्वच्छ आणि प्रामाणिक आहे. जगदीशजी ठाकूर, तुम्ही या ठिकाणी आम्हाला बोलवलं, संधी दिली, सन्मान केला, याबद्दल मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. तूर्तास इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय रविदास, जय भीम.
जय रोहिदास.